नमस्कार क्षेत्र बांधवांनो आज आपण माडा तालुक्यातील उपळाय बुद्रुक येथे एका उसाच्या प्लॉट वरती आलो आहोत तर या उसाच्या प्लॉट साठी आपल्या अल्वेर चे ग्रेट लीडर संजय शिंदे साहेब सचिन शिंदे साहेब यांनी उसाच्या प्लॉट साठी केन सॉइल ही टे, जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती तर या जर्मन टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने आला रिझल्ट आलाय तर ते आज आपण घेऊया नमस्कार दादा नमस्कार नमस्कार तुमची ओळख सांगा आमच्या शेतकरी बांधवांसाठी मी अर्जुन रामारी गुंड बुद्रुक ओके हे जो उसाचा प्लॉट आहे तुमचा व्हरायटी कोणती दोनशे पासष्ट दो लावून किती महिने झालेला पाच महिने झाले त्यावेळेस तुम्ही उसासाठी अल्ट्राकिन सॉइल ही तुम्ही टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीसाठी शिंदे साहेबांडून वापरली होती तर ही कशा पद्धतीने शिंदे साहेब तुम्ही दिली होती ही टेक्नॉलॉजी ही टेक्नॉलॉजी देऊन झाली आता पंधरा दिवस ओके फक्त हे ड्रिंचिंग करताना तुम्ही रिझल्ट पाहण्यासाठी चिकटपट्टी लावल्यानंतर लावली होती तुम्ही तर जे हे औषध जे आहे तुम्ही अल्ट्राकेन सॉइल हे सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणार औषधमध्ये पाच पाच चार ते पाच कांद्या वाढल्या बघा पंधरा दिवसात पंधरा दिवस दिवस झालं औषध सोडून म्हणजे हा विश्वास ठेवण्यासारखा विषय नाही पण रिअल परिस्थिती सत्य कारण छोटी ज्याची रानाची क्वालिटी चांगली त्याचा हा। रिझल्ट पण त्याच पद्धतीने येतोय कारण सहसा ऊसाची दोन कांड्याने महिन्याला वाढ होते पण ऍक्च्युअली तुमचे तीन चार पाच कांड्यापर्यंत वाढ झालेली आहे बरोबर तर आपण शेतकरी बांधवांना तुमच्या ऊसाची साईज पण साईज मध्ये पण काय बदल पडल्यास जाणवतोय का दाऊ साईज चांगली झाली चांगली झाली आपण पाठीमाग अजून एक चिकटपटी लावले टोटल क्षेत्र किती आहे आता तुमचं उसाचं सवय करा सवय आहे तर एकंदरीत तुम्ही हे जर्मन टेक्नॉलॉजी आपण समाधान आहात का हो इतर शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता चांगला आहे घेण्यासाठी घेण्यासाठी चांगला आणि उत्पादनामध्ये अगोदर आमच्या आमच्या पद्धतीने केलं होतं पण पंधरा दिवसापूर्वी त्यांनी सांगितल्यावर हे सोडलं सोडलं ओके शेटी तुमचे गाववाले तुम्ही गाव आल्यावर पण ऐकल दिवस बघितला आपला आम्ही पण पहिलं आमच्या आमच्या पद्धतीनंच म्हणजे नाही पाणी पाणी करून प्रत्येक त्या किती हे मोजून त्या पद्धतीनं अर्धी टाकायची नंतर अर्धी टाकायची तुमच्याबद्दल आम्ही ऐकलं की दादा तुम्ही जवळ सोळा सतरा एकर शिती आहे ऊस करता नऊ महिन्यामध्ये तब्बल तुम्ही साठ सत्तर ऐंशी टनापर्यंत अवरेज घेतो तुम्ही सुद्धा प्रगत म्हणजे प्रगतशील असं शेतकऱ्यात तरी सुद्धा तुम्ही यांचं ऐकून तुम् आपले म्हणून तुम्ही एक वापरले बरोबर तर त्या एक असा रिझल्ट आलाय तर तुम्ही जे जाता तो तुमचा अनुभव आणि अमूल्य वेळ देऊन जर तुम्ही अभिप्राय दिला त्याबद्दल तुमच्या अल्वेरन ऑर्गनिस्ट कंपनीतर्फे तुमच्या आम्ही आभार व्यक्त करतो माडा तालुक्यातील उपळाय बुद्रुक येथे एका उसाच्या प्लॉटवरती आलो आहात तर या उसाच्या प्लॉटसाठी आपल्या अल्वेरन ऑर्गनिस चे ग्रेट लीडर संजय शिंदे साहेब सचिन शिंदे साहेब यांनी उसाच्या प्लॉटसाठी अल्ट्राकेन सॉइल ही जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती तर, जर्मन तर या जर्मन टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तर ते आज आपण घेऊया नमस्कार दादा नमस्कार नमस्कार तुमची प्रथम सांगा आमच्या शेतकरी बांधवांसाठी मी अर्जुन रामारी गुंड उपयुद्रुक ओके हे जो उसाचा प्लॉट आहे तुमचा व्हरायटी कोणती दादा दोनशे पासष्ट दोनशे पासष्ट लावून किती महिने झाले याला पाच महिने पाच महिने झाले त्यावेळेस तुम्ही उसासाठी अल्ट्राकिन सॉइल ही तुम्ही टेक्नॉलॉजी या उसासाठी शिंदे साहेबांकडून वापरली होती तर ही कशा पद्धतीने शिंदे साहेब तुम्ही दिली होती ही टेक्नॉलॉजी हे टेक्नॉलॉजी झाली पंधरा दिवस ओके अल्ट्राकेन सॉइल फक्त ड्रिंचिंग घेतले ड्रिंचिंग हे ड्रिंचिंग करताना तुम्ही रिझल्ट पाहण्यासाठी बरोबर तर ही चिकटपट्टी लावल्यानंतर लावली होती तुम्ही तर जे औषध जे आहे तुम्ही अल्ट्राकेन सॉइल हे सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणार औषधमध्ये पाच पाच चार ते पाच कांड्या वाढले बघा पंधरा दिवसात पंधरा दिवसामध्ये सोळा दिवस झालं औषध म्हणजे हा विश्वास ठेवण्यासारखा विषय नाही पण रिअल परिस्थिती सध्या परिस्थिती कारण ज्याची रानाची क्वालिटी चांगली त्याचा रिझल्ट पण त्याच पद्धतीने येतोय कारण सहसा उसाची उसा दोन कांड्याने महिन्याला वाढ होते पण ऍक्च्युअली तुमचे ती तीन चार पाच कांड्यापर्यंत वाढ झालेली आहे बरोबर तर आपण शेतकरी बांधवांना तुमच्या उसाची साईज पण साईज मध्ये पण काय बदल पडल्यास जाणवते का चांगली झाली आपण पाठीमाग अजून एक चिकटपट्टी लावले हो टोटल क्षेत्र किती आहे सवय करा सवय कराय तर एकंदरीत तुम्ही हे जर्मन टेक्नॉलॉजी आपण समाधाने आहात का हो इतर शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता चांगला आहे घेण्यासाठी घेण्यासाठी चांगला आणि उत्पादनामध्ये अगोदर आमच्या आमच्या पद्धतीने केलं होतं पण एक पंधरा दिवसापूर्वी त्यांनी सांगितली हे सोडलं सोडलं ओके शेटी तुमचे गाववाले तुम्ही गाव पण नदी दिवस बघितला आपला आम्ही पण पहिला आमच्या आमच्या पद्धतीनं आपलं खात सोडलो होता म्हणजे ड्रिप नाही याला पाटणच पाणी पाणी करून प्रत्येक वाप्यात त्या किती सरे हे मोजून त्या पद्धतीनं बकेट अर्धी टाकायची नंतर अर्धी टाकायची तुमच्याबद्दल आम्ही ऐकलं की दादा तुम्ही जवळ जवळ सोळा सतरा शेती आहे ऊस करता नऊ महिन्यामध्ये तब्बल तुम्ही साठ सत्तर ऐंशी टनापर्यंत अवरेज घेता तुम्ही सुद्धा प्रगत म्हणजे प्रगतशील असं शेतकऱ्यात तरी सुद्धा तुम्ही यांचं ऐकून आपले ट्रायल म्हणून तुम्ही एक एकरासाठी वापरले बरोबर तर त्या एक तुम्हाला अप्रतिम असा रिझल्ट आलाय तर तुम्ही जे दादा तो तुमचा अनुभव आणि अमूल्य वेळ देऊन जर तुम्ही अभिप्राय दिला त्याबद्दल तुमच्या ऑलवेरन ऑर्गॅनिक कंपनी तर्फे आम्ही आभार व्यक्त करतो